नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
मध्यमवर्गीयांची आर्थिक गरज भागवण्याच्या हेतूने टिटवाळ्यामध्ये पतपेढीचे उद्घाटन. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, कल्याण पश्चिमचे विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते व शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांच्या उपस्थितीत श्री गजलक्ष्मी को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे उद्घाटन पार पडले. टिटवाळा शहरातील सर्वसामान्य जनतेची गरज लक्षात घेऊन श्री गजलक्ष्मी को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना सोसायटीचे अध्यक्ष नितीन सिंग व उपाध्यक्ष पूजा प्रचंडे तसेच इतर संचालक मंडळ यांनी मिळून केली आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र ठाणे, मुंबई, नवी मुंबई व रायगड जिल्हा असून विस्तार मोठ्या प्रमाणावर होत असून याचा फायदा सर्वसामान्यांना होत आहे. या उद्घाटनाप्रसंगी आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक मयूर पाटील, उद्योजक व संचालक बबलेश पाटील, संचालक भगवान सुरळकर, उद्योजक लाला पाटील, उद्योजक प्रदीप भोईर, प्रदीप घाणेकर, पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, सिद्धांत कसबे, अशोक चौरे, विनायक गुरव, सुषमा शर्मा, कामिनी दास, श्रेया जाधव इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट सागर वाकळे यांनी केले.
रुको रुको, यहाँ देखो, इधर इधर पापा इधर, हाँ यहाँ पे, ये बाजू पे.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.